कुठे? रचितला ॲनाकोंडा दिसला. बापरे, खरंच आहे इथे. हे हॉटेल आहे की जंगल आहे?
अरे इकडे अजून एक अॅनाकोंडा.
कुठे?
अगं
बापरे.
परत
सो नमस्कार मित्रांनो, Journey With Chetan तुमचं स्वागत आहे. सो आज आपल्याबरोबर आहे रचित आणि आज आम्ही हे आमच्या चिवताईचं बड्डे आहे. सो आज आम्ही आलेलो आहे जंगल व्हेज रेस्टॉरंटमध्ये. सो मी तुम्हाला ते हॉटेल आतमध्ये कसं आहे ते दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चला तर मग आपण जाऊया हॉटेलमध्ये. सो फायनली आपण जात आहोत आता जंगल The veg restaurant.
अरे तिकडनं जाताना कर ना.
Rachit तू चल, मी आहे, चल. रचित आपल्याला आता हॉटेलची ओळख करून देतोय. दरवाजा उघडदा. बापरे, जंगलात आल्यासारखं वाटतंय. सुरुवातीलाच बघा कोण आहे. बापरे, रचित घाबरलास?
नाही.
काय काय इथे? बापरे, बेडूक पण आहे वरती बघा.
ओ बेडूक.
हा बा इथेच आहे.
हा
पुढे जा, पुढे जा इथे. बापरे, मस्त आहे. इंटिरियर खतरनाक केलं आहे. नो स्मोकिंग. स्मोकिंग तुम्ही जंगलात आलात तर स्मोकिंग करू नाही शकत. फील ॲक्च्युली फील आहे. रचित तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
भारी वाटलं ना?
हा.
बापरे, इथे मस्त आहे.
वा पॅन्डा.
पॅन्डा पण आहे इथे छोटा.
माकड बघ.
अरे मंकी पण आहे रे, दिसत नाही पटकन ना याच्यात.
हा तो बघ साप.
तू बघ, बापरे साप आहे बघा वरती.
Sir anaconda anaconda.
काय? होय तेच बघतोय.
अरे हे काय? ओ वाव नाईस.
सुगरणीचं घरटं पण आहे ते बघा.
ओ परत एकदा anaconda.
कुठे? रचितला ॲनाकोंडा दिसला. बापरे, खरंच आहे इथे. हे हॉटेल आहे की जंगल आहे?
अरे इकडे अजून एक anaconda.
कुठे?
अगं
बापरे,
परत anaconda.
तिला बोललो याच फोटो काढ, ते आली नाही.
परत त्याच. परत anaconda. किती आहे?
भरपूर ॲनाकोंडा आहेत.
वरती बघ, चिमणीचं हे आहे घरटं.
वाव
चिमणीचं घरटं पण आहे.
ओ वाव.
ॲक्च्युली मेहनत घेतले बनवायला भरपूर.
फारच.
ओ वाव
जिराफ, जिराफ आणि तुझी हाईट बघू रे रचित केवढी आहे.
उभा राहा, इथं बघ खालून वर.
उभा राहा जरा. हां बापरे, त्या दोघं एकमेकांच्या कॅमेऱ्यात मावत पण नाहीत.
वाव.
बापरे, इथे फिश पण आहे, मस्त आहे. आणि इथे काय आहे, वॉशरूम आहे. सो आपण त्याची शूटिंग नाही करू शकत. <coughs> इथे पण छान काहीतरी करून ठेवलं आहे त्यांनी. हे I think कपलसाठी असेल मे बी. फक्त इथे भयानक म्युझिक लावले की मग सगळे घाबरले म्हणून समजा, बरोबर ना रचित?
हा.
मस्त आहे, मला आवडलं. <coughs> ॲक्च्युली तुम्हाला अगोदर बुकिंग सांगावी लागते इथे. रचित, तुला कसं वाटलं?
खूप छान.
खूपच खूपच फार काहीतरी युनिक आणि नवीन असं.
युनिक आहे, ॲक्च्युली युनिक आहे. बड्डे पार्टी तुम्ही येऊ शकता तिथे सेलिब्रेट करायला,
गेट टुगेदर.
गेट टुगेदरला वगैरे.
फॅमिली रेस्टॉरंट आहे, प्युअर व्हेज आहे.
Family, yes, veg, pure veg restaurant आहे, only for vegetarian people. So मित्रांनो, तुम्ही बघितलं असेलच व्हिडिओमध्ये, जंगल व्हेज रेस्टॉरंट हे IC कॉलनीजवळ आहे. सो तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. आणि ॲक्च्युली आमचा प्रॉब्लेम असा झाला आहे की आम्ही थोड्या वेळापूर्वी आलो इथे, बट टेक्निकल इश्यू झाला आहे, त्यामुळे आमची व्यवस्था जी आहे ती त्यांनी समोरच्या हॉटेल म्हणजे बंजारा हॉटेलमध्ये केली आहे. तिकडे पण सेमच त्यांनी डेकोरेशन केलं, जंगलचीच थीम आहे तिकडे. सो आता आपण तिकडे जाऊया. सो चला तर मग आपण बंजारामध्ये जाऊया. ही व्हिडिओ खास तुम्हाला मी दाखवण्यासाठी केली की आतमध्ये इंटिरियर कसं आहे जंगल व्हेज रेस्टॉरंटचं. सो तुम्ही नक्की या फॅमिलीला घेऊन आणि थोडी प्री बुकिंग करा बस. सो आपण आता जातो आहे बंजारामध्ये. सो चला तर मग बंजारा हॉटेलमध्ये. मित्रांनो, इथे जंगल व्हेज रेस्टॉरंट आहे, इथे आपण आत्ता आतमध्ये जाऊन आलो आणि इथे बाहेर डेकोरेशन केलं आहे मस्त, प्राणी आहे. आणि आपली सोय जी केली ती समोर आहे बंजारा हॉटेलमध्ये. सो आपण आता तिकडे जात आहोत. सो आता आपण जात आहोत बंजारा. रचित कुठे गेला? रचित पुढे चल. आज आपल्या ब्लॉगमध्ये आहे रचित. वाव, इंटिरियर बघू शकता तुम्ही, दरवाजाच बघा मस्त, दिवे पण लावले छान. बापरे, बिबट्या बसला पुढे.
हॅलो, हा परेश, बोला बोला. ठीक आहे, ठीक आहे, निघाला आता मी. ओके अर्जुन.
ती लाईन बंद आहे 2 वर्षापासून. हो,
हे सुकृत, हॅलो.
सो इथे फिश पण ठेवला,
अरे इथे एक पण नाही, तिकडं आहे. वा, पैसे.
इथे हे किचन आहे आणि याच्यावर काहीतरी लिहिलेलं आहे. रचित, काय काय लिहिलं रे याच्यावर?
हा.
हे बघ, पाट्या बघ एवढ्या आहेत त्या.
अरे
चोरी चोरी डॉन, दयावान,
चोरी चोरी.
म्हणजे कुठले पिक्चर कुठल्या साली आलेत मे बी असं असेल.
हा.
शोले बघा, 1975चा आहे बंजारा. खूप छान केलंय.
चला आता आत जाऊया.
चला आता आतमध्ये जाऊया आपण. हमको मिटा सके ये जमाने में दम नहीं. वा वा, डायलॉग पण लिहिले त्यांनी मस्त. हम जहाँ खड़े हो जाते हैं, लाइन वहीं से शुरू होती है. वा वा. मैं वो बला हूँ जो शीशे से पत्थर को तोड़ता हूँ.
चला आता आत जाऊया.
थांब थांब, हे बघ एवढं मस्त लिहिलंय. कौन कौन कमबख्त है जो बर्दाश्त करने के लिए पीता है, मैं तो पीता हूँ के बस सांस ले सकूँ. मस्त मस्त. क्राइम मास्टर गोगो नाम है मेरा, आंखें निकाल कर गोटियां खेलता हूँ मैं. बाप रे, याच्या मागे पण आहे. लोहा अभी गरम है, मार दो हथौड़ा. शोलेचा डायलॉग आहे. प्रत्येक मूवीचा त्यांनी डायलॉग इथे टाकलाय स्वतः. चला रचित, आपण आतमध्ये जाऊया. बापरे, इथे पण सेमच आलं सर इंटिरियर. मस्त आहे इथे. बापरे, इथेच ठेवला याला. इथे मंकी लटकतोय. सेमच डिझाईन आहे इथे आतमध्ये बंजारामध्ये पण. आणि आपली birthday girl, happy birthday. Giraffe.
पाणी
तस्मा आहे हा आमचा तस्मा आहे.
त्याच्यावर बसायला मिळेल. तू बसायला जाते, मी बाहेरच येते कारण त्याला भरवायचं.
सो मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेलच, अशा प्रकारे आम्ही आमच्या चिवताईचा बड्डे सेलिब्रेट केला आणि आमचा रचित आलेला आहे. रचित आम्हाला नेहमी म्हणतो की ब्लॉगमध्ये घे दादा. रचित, मजा केलीस बड्डेला?
हा.
ओके, सो चला तर मग आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.